आपल्याला शूटिंग करायची.
हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
शूटिंग
तर आज आम्ही आलो आहे जामनेरच्या बेस्ट बाजारमध्ये.
माझ्या मागे मग
तर इथे एकाच छताखाली सर्व आपल्याला गृहोपयोगी वस्तू अशा मिळतात. तर आता मी आतमध्ये जात आहेत. तर हनी पण माझ्यासोबत आतमध्ये जात आहे. तर आता मी सामानासाठी कॅरेट घेतले आहे. तर मला सामान फारसा काही घ्यायचा नव्हता, कारण आम्ही आधीच सामान खरेदी केलेला होता. तर स्पेशल तुमच्यासाठी ब्लॉग तयार करण्यासाठी मी इथे आलेली आहे. तर हे बघा, हा बिस्किट एरिया आहे. तर हनीसाठी आम्ही आता बिस्किट घेत आहे. तर हनी पण माझ्यासोबत आहे. तर हनीला जिम जॅमचा बिस्किट आवडतो, तर तोच मी शोधत आहे. आणि ते इकडनं हनीने क्रीमचा परत दुसरे बिस्किट आणलेले आहेत. तर हनीचा मॉलमध्ये आल्यानंतर हनी बिस्किटच्या मागे लागतो. वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट घेऊन तो सर्व कॅरेटमध्ये टाकतो. तर हनी मला दाखवत आहे, हे बघा मम्मी, इथं येलो कलर क्रीमचा बिस्किटचा पुडा काढलेला आहे हनीने. तर हनीने दोन चार क्रीमचे बिस्किटचे पुडे टाकलेले आहे कॅरेटमध्ये आणि मी पण अजून टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तर आता आमची बिस्किटांची सर्व खरेदी झालेली आहे. तर आता आम्ही पुढे जाण्यास निघत आहोत. तर हे हे आहे, हे बघा, इथं कुंड्या आहे. तुम्हाला झाडे वगैरे लावण्यासाठी लहानपासून मोठ्यापर्यंत इथं कुंड्या मिळतात. तर आहे शालेय उपयोगी स्टेशनरी सेक्शन. तर हे बघा, हा असा प्रकारचा मॉल आहे.
तिकून घेऊन घ्यायचा. चला ना.
तर इथं सर्व शालेय उपयोगी वस्तू या सेक्शनमध्ये मिळतात. तर आता आलो आहे आम्ही मसाल्याच्या सेक्शनमध्ये. तर इथं सर्व प्रकारचे मसाले वगैरे आणि टोमॅटो केचप, नूडल्स वगैरे, हा नूडल्स आणि टोमॅटो केचपचं सेक्शन आहे, तो मी बघत आहे. तर मी टोमॅटो केचप घेत आहे. तर कोणत्या प्रकारचा चांगला टोमॅटो केचप आहे तो घेत आहे. तर वेगवेगळ्या कंपनीचे इथं टोमॅटो केचप आहे. तर हे बघा, हाने पण बघत आहे. तर माझ्या तुम समोरच्या बाजूनं जो आहे तिथं पूर्ण आपल्याला लोणच्याचे प्रकार आहे. तर आंब्याचे लोणचे, मिरचीचे लोणचे, अद्रक लो अद्रकचे लोणचे, सर्व लोणच्याचे सेक्शन आहे. आणि इकडच्या बाजूने सर्व मसाल्यांचे आहे. तर चहा मसाला, वेगवेगळ्या कंपनीचे मसाले सर्व ह्या सेक्शनमध्ये मिळतात. आणि आहे त्या बाजूने.
तर मी आता मसाला बघत आहे. तर मी आता एक टोमॅटो केचपचं पॉकेट घेतलेलं आहे.
नको.
तर आता हे बघा, सर्व इथं खडे मसाले आहे, खडे मसाल्यांचं सेक्शन आहे.
नाही वीस वाला बी
तर सो सर विलायची बघताय तिथं. तर विलायचीचे पॉकेट आहे आणि इकडनं लवंगचे आहे.
हे लोन कसं घेतलं?
तर सर विलायची घेत आहे.
छोटं वीस वाले नाही.
तर सर्व मोठे मोठे पॉकेट आहे. तर सर लहान पॉकेट शोधता आहे असेल तर. तर एका छताखाली आपल्याला भरपूर वस्तू अशा घ्यायला मिळतात आणि सीझन वाईज इथं ऑफर पण असतात. तर आता ऑफरचा सेल इथं आठ दिवस झाले संपलेला आहे. तर आधीच आम्ही ऑफर होती तेव्हाच आम्ही किराणा वगैरे भरून घेतला होता. तर ब्लॉग तयार करण्यासाठी आम्ही पुन्हा इथं आलेलो आहे. तर हे बघा, सर आणि मी जात आहे. तर आता आम्ही पुढे जात आहोत. तर हे बघा, इथं सर्व फिनाईल वगैरे, पावडर, कपडे धुण्याचे पावडर, साबण, निरमाचं सेक्शन आहे हे सर्व.
हे काय यातले काय घेणं होतं तुम्हाला रे?
तर हे ऑफरचे आहे इथं लावलेले.
आता चला. अरे ताडपाना ताडपा बरं ते
आणि हे पुढे हँडवॉश आहे आणि तुप तुपाचे सेक्शन आहे.
ताडपाना होतं ना.
तर आता हे बघा इकडे पुढे. तर हे बघा, इथं पूर्ण ड्रायफ्रूट आणि चॉकलेट वगैरेचे सेक्शन आहे. तर हे मी चॉकलेट घेतलेलं आहे इथं. तर मी इथं आसमान तारा गोळ्या घेतलेल्या आहे. तर या पोलोच्या गोळ्या घेतल्या आहे मी.
आहे का? कितीचे?
तर सर ताड बघत आहे. तर आता आषाढी एकादशी येईल, त्याच्यासाठी आणि साठी सर ताड घेत आहे वाजवण्यासाठी.
घ्या, चांगला काढा.
तर हे बघा, ही ताड घेतलेली आहे. तर इथं तुम्हाला गृहोपयोगी सर्व आवश्यक असलेल्या वस्तू मिळतात. तर इथं पूजेसाठी असलेल्या सर्व वस्तू पण इथं मिळतात.
काय?
तर आपल्याला भांडे वगैरे काही लागले, गृह गृह उपयोगी वस्तू, प्लेट्स वगैरे सर्व इथं या सेक्शनमध्ये आपल्याला मिळतात. तर घर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू पण इथे मिळतात.
तर हे बघा, इकडे सर्व लायटर वगैरे, कपबशी, वाट्या वगैरे सर्व या सेक्शनमध्ये आपल्याला मिळतात. आणि समोरच्या सेक्शनमध्ये धूप अगरबत्ती आणि इकडच्या सेक्शनमध्ये
बिस्किट घ्यायचं, पटापट घेऊन पाच वाजता तो येऊन जाईल ना.
ते कोकोनटचे घेताय का तुम्ही?
अगरबत्ती, मोठे मोठे बिस्किटचे ऑफरचे पुडे सर्व मिळतात.
तुम्हाला एक पुडा घेऊन गेला तो पुढे
आणि इकडच्या सेक्शनमध्ये कॅरेटमध्ये ठेवलेले चहा पावडरचे सेक्शन आहे ते स्पेशल.
तो महाग वाढवले त्यांना वाटतं आता. कितीचे गेले ते?
पाच शंभर.
ए
तर हे बिस्किटचे पुडे आहे इथं ऑफरचे, एकावर एक फ्रीचे आहे.
शंभर रुपयात दोन घेतले होते ते.
तर ऑफर संपलेली आहे, तर आता त्यांनी सिंगल ठेवलेले आहे. हे आता ऑफर संपलेली आहे इथं.
जाऊ द्या, शंभर रुपयात दोन. आपल्या इथे संपले का ते? कोरडे वडा.
तर हे बघा, चहा पावडरचे
एक याचे केरनचे चाय घेऊन घ्या.
आणले ना आता जेवढी एकशे वीस रुपयाची जेव्हा संपेल तेव्हा तू
सेक्शन आहे. तर सर्व कंपन्याचे इथे चहा पावडर मिळतात आपल्याला.
येऊन जाईल.
चला, ते क्रीम बिस्किटचे पुढे चालले गेले.
पटापट घेऊन काय घेणार, झटपट घेऊन
तर आता आम्ही सर्व घेतल्यानंतर पुढे निघत आहोत सर आणि मी. तर आम्ही त्या सेक्शनमधून निघून आता पुढच्या सेक्शनमध्ये जात आहोत.
घेतले ते दोन चार बिस्किटचे पुढे घेऊन घेतले दोन.
घेतले का?
हा,
चला.
तर सर्व आम्ही बघत बघत जात जात आहोत आणि तुम्हाला पण दाखवत आहोत.
चला, बाय.
तर हे बघा, आता आम्ही पोचलो आहे बिल काउंटरवर. तर इथं सामान वगैरे आपण जे पण सर्व खरेदी केलं, इथं येऊन आपल्याला त्याचं बिल करावं लागते. तर सर्व एक एक वस्तू ते चेक करता आणि त्याचं बिल तयार केलं जाते. कॅम्प्युटराईज बिल असते हे. तर आता आमचं सामान जे घेतलेलं आहे त्याचं बिल होत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच पुढचे पण व्हिडिओ बघत राहा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.